Lok Sabha निवडणुकीनंतर आता सर्वांचंच लक्ष हे विधानसभा आणि विधान परिषदेच्या निवडणुकीकडे लागलंय. लोकसभा निवडणुकीचा निकाल येत्या 4 जूनला लागणार आहे. मात्र अशातच आता विधानसभेचं वारं फिरू लागल्याचं दिसतंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विधान परिषदेची निवडणूक पुढे ढकलण्यात आली होती. मात्र परिषदेच्या निवडणुकीचा बिगुल आता वाजलाय. मुंबई पदवीधर, कोकण विभाग, नाशिक विभाग शिक्षक तसेच मुंबई शिक्षक मतदारसंघ अशा 4 जागांसाठी 26 जून रोजी मतदान पार पडणार आहे. 2 पदवीधर मतदारसंघ आणि 2 शिक्षक मतदारसंघात ही निवडणूक होणार आहे. नमस्कार, मी गौरी वायकर, टाईम महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून 2 उमेदवारांच्या नावाची घोषणा करण्यात आली होती. मुंबई पदवीधर मतदारसंघातून आमदार anil parab तर मुंबई शिक्षक मतदारसंघातून j.m.abhyankar यांना उमेदवारी देण्यात आली होती. पण आता कोकण पदवीधर मतदारसंघातील भाजपचे आमदार nirajnan davkhare हे उभे असताना भाजपच्या मतदारसंघातून मनसेने कोकण विभाग पदवीधर मतदारसंघात abhijitpanse यांना उमेदवारी घोषित केली आहे. abhijitpanse हे raj thackeray चे निकटवर्तीय म्हणून मानले जातात. मनसेचे नेते abhijitpanse हे प्रसिद्ध सिनेलेखक आणि दिग्दर्शक आहेत. 2014 मध्ये पानसेंनी दिग्दर्शित केलेले रेगे चित्रपटाला प्रेक्षकांकडून मोठी दाद मिळाली होती. त्यानंतर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आयुष्यावर आधारित ठाकरे सिनेमाची निर्मिती खासदार संजय राऊत यांनी केली होती. त्यावेळी बाळासाहेबांचं आयुष्य रुपेरी पडद्यावर साकार करण्यासाठी संजय राऊतांनी अभिजित पानसेंची निवड केली होती. abhijitpanse दिग्दर्शित ठाकरे सिनेमा महाराष्ट्रासह देश विदेशात प्रचंड गाजला. शिवसेनेत असताना भारतीय विद्यार्थी सेनेची धुरा अभिजित पानसे यांनी सांभाळली. मात्र नंतर आदित्य ठाकरेंच्या लॉन्चिंगसाठी बाळासाहेबांकडून युवा सेना स्थापन करण्यात आली आणि शिवसेनेच्या विद्यार्थी सेनेचं विलीनीकरण युवा सेनेत झालं. मग नाराज पानसे यांनी मनसेची साथ देण्याचा निर्णय घेतला. पानसे यांनी मनसेच्या चित्रपट सेनेची जबाबदारी सांभाळली. abhijitpanse यांनी 2014 मध्ये लोकसभा निवडणूकही लढवली होती. abhijitpanse यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाचे nirajnan davkhare मैदानात उतरले. या लढतीमुळे पदवीधर मतदारसंघातील निवडणूक अधिक चुरशीची होणार आहे. abhijitpanse हे मनसेचे निष्ठावंत कार्यकर्ते असून त्यांच्या उमेदवारीमुळे मनसेला या मतदारसंघात चांगलाच प्रतिसाद मिळेल. दुसरीकडे कोकण पदवीधर मतदारसंघातून nirajnan davkhare हे 2 वेळा निवडून आले आहेत. nirajnan davkhare हे राष्ट्रवादीचे नेते वसंत डावखरे यांचे सुपुत्र आहेत. 2012 मध्ये nirajnan davkhare राष्ट्रवादी काँग्रेसकडून कोकण पदवीधर मतदारसंघातून विधान परिषदेवर निवडून गेले होते. 2018च्या विधान परिषद निवडणुकापूर्वी nirajnan davkhare यांनी राष्ट्रवादी सोडत भाजपात जाहीर प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांना लगेचच कोकण पदवीधर मतदारसंघात आमदारकी मिळाली. ते सध्या भाजपचे ठाणे जिल्हा प्रमुख म्हणून काम करत आहेत. पण त्यांचा कार्यकाळ 7 जुलै रोजी संपत असल्याने कोकण मतदारसंघातून nirajnan davkhare यांना तिसऱ्यांदा संधी मिळण्याची शक्यता आहे. मागील अनेक दिवसांपासून मनसेकडून लढवली जाणारी ही पहिलीच निवडणूक आहे. या निवडणुकीत मनसे आणि भाजप अशी थेट लढत पाहायला मिळणार आहे. तर nirajnan davkhare यांना भाजपचा पारंपरिक मतदारसंघ लाभल्यामुळे तेही आत्मविश्वासाने मैदानात उतरले आहेत. येत्या 26 जूनला विधान परिषदेच्या निवडणुकीचं मतदान पार पडेल. त्यानंतर 1 जुलै रोजी निकाल लागणार आहे. 31 मे ते 7 जून या काळात इच्छुक उमेदवारांना अर्ज भरता येईल, तर 12 जून ही उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शेवटची तारीख आहे. मनसेने 2009ला विधानसभा निवडणूक स्वतंत्र लढवली होती. त्यानंतर 2014ला भाजपला विरोध करत 2019ला स्वतंत्रपणे विधानसभा लढवली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदींना पुन्हा निवडून देण्यासाठी बिनशर्त पाठिंबा देत असल्याचं raj thackeray जाहीर केलं. पण 2024 मध्ये लोकसभेप्रमाणेच एकत्रित राहणार की विधानसभा निवडणूक पुन्हा एकदा स्वतंत्र लढणार, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.